आज मी अशा एका मॅचबद्दल बोलणार आहे ना की जी मॅच भारताने जिंकली नव्हती, किंबहुना ती मॅच भारतीय मनावर एक व्रण देऊन गेली, व्रण. आणि तो व्रण कितीतरी काळ तसाच होता. ती जखम कितीतरी काळ भरत नव्हती. आता मात्र त्याच्यावर खपली आहे आणि ती खपली झाली कारण त्यानंतर भारतीय संघ जिंकायला लागला पाकिस्तान विरुद्ध. मी ज्या मॅचबद्दल बोलणार आहे ती मॅच आहे शारजाची मॅच, जिथे चेतन शर्माच्या शेवटच्या चेंडूवर षटकार ठोकला जावेद मियांदादने आणि मॅच जिंकून दिली. ती थरारक मॅच मी तिथे जाऊन पाहिली होती, म्हणजे किंबहुना ती अनुभवली होती. नमस्कार मित्रांनो, मी Dwarkanath Sanzgiri तुमचं Cricket with Dwarkanath Sanzgiri या स्टोरी टेलवरच्या कार्यक्रमात स्वागत करतो. नमस्कार मित्रांनो, मी Dwarkanath Sanzgiri तुमचं Cricket with Dwarkanath Sanzgiri या स्टोरी टेलवरच्या कार्यक्रमात स्वागत करतो. आणि तुम्हाला मी आज घेऊन जातोय थेट शारजा स्टेडियमवर. 1986 सालची ती मॅच, भारत विरुद्ध पाकिस्तान, अंतिम सामना जो आजही विसरला गेलेला नाहीये. किंबहुना तुम्हाला सांगत असताना माझ्या अंगावरचे केस जे आहेत ना ते उभे राहिलेले आहेत, कारण तो थरार मी प्रत्यक्षात अनुभवला होता. आमच्या बाजूलाच ड्रेसिंग रूम होती पाकिस्तानची आणि त्यामुळे जे जे काही घडत होतं ना ते आमच्या डोळ्यात देखत घडत होतं, पाकिस्तानच्या बाबतीत असो किंवा भारतीय क्रिकेटच्या बाबतीत. मॅचची सुरुवात झाली ती भारताच्या बॅटिंगने. पण एक गंमत तुम्हाला सांगतो की मोठी माणसं बऱ्याच वेळेला किती सत्य बोलून जातात. पहा, तुम्हाला त्या मॅचचा शेवट आठवतो ना? जावेद मियांदादनी चेतन शर्माच्या शेवटच्या चेंडूवर षटकार ठोकला आणि ती मॅच जिंकली. आदल्याच दिवशी सुनील गावस्करनी गल्फ न्यूजमध्ये एक मुलाखत दिली होती आणि त्याने त्या मुलाखतीत असं म्हटलं होतं की उद्या 100व्या षटकात जर भारत पाकिस्तान सामना संपला ना तर काय बहार होईल. दोन्ही देशाचे खेळाडू, प्रेक्षक, अगदी प्रत्येकाला वाळवंटातल्या क्रिकेट वेड्या पब्लिकला त्यातून एक वेगळा अनुभव मिळेल. पण त्याच्या मनात हे असावं की हो.
Sample complete. Ready to continue?